घातले वरासन आणले चरण छाडले पादाने संपादन पूजा विधान मांडिले.
लगेच म्हणले हनुमंताला वज्रासन बसायला घातलं, त्या ठिकाणी गरम पाणी आणलं.
नम्र होऊनी अत्यंत चरण चुरावया धावत आणले फळमुळे समस्त कपिशे आतिथ्य मांडिले.
पहा महाराज, काळनेमीने त्या ठिकाणी त्याचे पाय धुतले, त्याचं चरण क्षालन केलं आणि केळी, सफरचंद, संत्र, मोसंबी असे फळ आणले हनुमंताला खायला. राजा रावणाने काय सांगितलं होतं, हनुमंताला गुंतून ठेवायचं, मग काय करता येईल ते करायचे. त्या ठिकाणी जरासे फळं आणले आपल्या रिसोडच्या बाजारातून आणि मांडले. आता सांगा, तुम्हाला थोडस पाठीमागे नेतो. हनुमंताला सीतेच्या शोधासाठी लंकेमध्ये गेले होते आणि लंकेमध्ये गेल्यानंतर अशोक वनातले सगळे फळांची झाडं उपटून टाकली होती महाराज. आणि ती उपटून टाकण्याचं कारण सांगतो, त्या ठिकाणी भाव निघतात एक दोन, त्यातला एक भाव सांगतो. ती काय उपटून टाकली असतील हनुमंतांनी, कारण हनुमंताला माहित होतं काही दिवसानंतर हे वानर सैन्य लंकेमध्ये येणार आहे आणि लंकेमध्ये आल्यानंतर राजा रावणासोबत युद्ध करायचे. ते युद्धाचं सोडून म्हणले इकडे फळाईकडे येते, मग ते झाड सगळेच्या सगळे उपटून टाकले महाराज. मग ज्या हनुमंतानं आपल्या स्वामीच्या कार्यासाठी सगळी फळाची झाडं उपटली, त्या वानरांना खाता आलं नाही पाहिजे असं. आणि तो हनुमंतराय त्या चार दोन केळाला सफरचंदाला भुलन का हो? तरी सुद्धा त्या काळनेमीने ती समोर मांडली.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्राशन करावे शीतळ मार्गी शिनले बहुळ स्वेद कल्लोळ सर्वांगी.
पहा महाराज म्हणले तुम्ही खूप दुरून आले, खूप थकले असाल आणि तुमच्या अंगाला खूप घाम आलेला दिसायला, महाराज काहीतरी फळमुळं खा. आता पहा खोटं बोलायले हनुमंत कसे वज्र देत, हनुमंताला घाम येत नाही. घाम आलेले दोन चार प्रसंग आहे, त्यातला एक प्रसंग सांगतो. पाचव्या अध्यायामध्ये हनुमंताला एकदा घाम येतो. भरत समजून जेव्हा प्रभू रामचंद्र समजून जेव्हा भरताला बोलतो तेव्हा हनुमंतराय म्हणतात, चाल उठ, नखरे लावू नको आपल्याला राजा रावणाला मारायचे, माझ्या अंगाला घाम आला. आणि हे काळनेमी म्हणाले तुमच्या अंगाला महाराज घाम आला. हनुमान म्हणतो मला तर घाम नाही काय नाही, काय म्हणाले महाराज.
दिसतो शिरे सारा मधुतमा तनुरेत कोण कार्य कवरता तुम्ही येथे केले.
आता काळनेमी म्हणाला तुम्ही म्हणले वानरासारखे दिसायले, रामदूत दिसायले.
म्हणाला तू काय जाण शिवाज भेटी झाली बहु त्याने सांगितले भारतेश ऐक तुझे पाच सांगून.
आता तू म्हणशील म्हणे की तुला काय माहित नाही माझ्यासोबत.
राम लक्ष्मण बंधू दोघे पित्रा वचनेची निघते वेगे कर्मणे आम्ही स्वामी वनावे पळाले.
आता त्यानं रामकथा सांगायला सुरुवात केली. राम लक्ष्मण दोघा भाऊ.
त्याचा पुरुषार्थ तालुका परिसदा कपिनाचा उडी उठली होता अनुच्चार परिसावया.
आता म्हणले ती रामकथा कशी सांगायला सुरुवात.
जयवर भंगे हात वदन रावणाचे काळे तोंड झाडे भागवाचे बळवंडे याचा प्रचंड घेतले.
त्या जनक राजाला तिथं म्हणले रावणाचं काळ तोंड झालं.
सीते समेत मारिला.
आता सीतेसोबत निघाले म्हणला वाली सुद्धा मारिला.
राजे सुग्रीवादी धरे वानर सेने आपस केले.
वा वा वा.
वानर तनुज देखिले
मग
म्हणून पुशिले उत्तर.
वालीला मारलं म्हणजे सुग्रीवासोबत सगळं वानर सैन्य आपलंस केलं, मग ते वानरामुळे तो वानर दिसला म्हणून तुला रामदूत म्हणला.
स्वागता स्वागत तुझं सनात करावे मदत कसे अधिकार होता तरुचीची गुज तुझ सांगू.
तुझं म्हणले या ठिकाणी माझ्या आश्रमामध्ये स्वागत आहे, मला या ठिकाणी सनात करण्याचं काम करा असं जीवित सांग.
श्रीरामाची निजकता वापस मोके ऐकता उल्हास झाला कपिनाथा देखणी सादरता वानरी.
आणि पहा या ठिकाणी हनुमंताला त्या काळनेमीकडून रामकथा ऐकल्यानंतर अतिशय आनंद झाला. महाराज हनुमंताला रामकथा सर्वात प्रिय आहे. आपले ते आपण आसन टाकत असतो हनुमंताला बसण्यासाठी. ज्या ठिकाणी रामकथा असते त्या ठिकाणी हनुमंताचं वास्तव्य असते. खूप त्या ठिकाणी आनंद झाला आणि हनुमंत विचार करू
श्रीराम स्थानी रावण कपट रूपे सोने आश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली.
हनुमंतानं विचार केला, हे म्हणले रामकथा सांगायले, पण यानं काय पूर्ण रामकथा ऐकलेली नाही, कारण हे मागचं पुढं पुढचं माग सांगायले. हे म्हणले आला असेल शक्तीला, पण पहिला आधी ऐकलं की झोपला असेल, शेवटच्या आरतीला उठला असेल, म्हणून हे अर्धवट काहीतरी सांगायले. आता म्हणले मी सांगतो रामकथा, रामकथा
ते सीतेच्या राहण्याचे श्रीराम मार्गाने होता श्रीराम त्यास मारले.
आणि हनुमंताला सांगायला सुरुवात केली जनस्थानाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र.
वाळून श्रीयाचे हरले श्रीयाने वाचा श्रीरामे मारविता सुग्रीवाचे स्थापिले सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भारे झाले श्रीरामाचे तर भूती उपकारवणे दोघा पडले अति जग शिळा देखन लागत आणि हिचे लंका सन्मुख झाले युद्ध झाले घोरांधर रावण प्रधान मार्ग मारले समग्र एक एक.
आता पहा महाराज, या ठिकाणी म्हणले प्रभू रामचंद्र जनस्थाना ठिकाणी राहू लागले. सीता रावणात चोरून नेली, प्रभू रामचंद्र आले, सागरावर सेतू बांधला आणि लंकेत राजा रावणासमोर आले.
दुःखे खळवला रावण घेऊनी ब्रह्मशक्ती आपण रथ विश्वामित्राचे लक्ष्मण शक्ती दारुणे हानितली.
वा वा. आणि त्या राजा रावणाच्या समोर म्हणले प्रभू रामचंद्र आले आणि तेव्हा म्हणले राजा रावणाचं आणि प्रभू रामचंद्राचं युद्ध झालं. राजा रावणानं ब्रह्मशक्ती लक्ष्मणाला आणलेली आहे असं त्या ठिकाणी हनुमंत सांगू लागले.
शक्ती भेदोनी हृदयाशी निघून गेली भूमीशी आती विकळता स्वमित्राशी पडला क्षिती निचेष्टित.
पहा हनुमंताला काळनेमीला कथा सांगू लागला. राजा रावणानं ब्रह्मशक्ती लक्ष्मणाला आणलेली आहे. लक्ष्मण त्या ठिकाणी निचेष्टित अवस्थेमध्ये पडलेला आहे आणि ती अवस्था सगळी कथा हनुमंतानं काळनेमीला सांगितली. पुढे काय बोलतात?
वाचवाया स्वमित्राशी नेहू आलो औषधीशी सूर्यनय पावधयाशी मज तौरेशी जाणियाचे.
आणि त्या लक्ष्मणाला वाचवण्यासाठी मी औषधी न्यायला आलेलो आहे. काळनेमीने विचारले नाही कोणीकडे आले काय आले, तर आता हनुमंतराय सांगायले त्या लक्ष्मणाला वाचवण्यासाठी औषधी नेण्यासाठी मी आलो आणि सूर्य निघायच्या आत मला जायचं. हनुमंत बोलतात.
संधितले सकळ व्रत तू तपस्ये अतिविख्यात जाणूनी माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ
आता म्हणले महाराज या ठिकाणी तुमचं आदरातिथ्य पाहिलं, या ठिकाणी मी धन्य झालो. आता मला लवकरात लवकर औषधी सांगा आणि मला औषधी घेऊन लवकरात लवकर जायचंय.
विलंब न करावा सर्वथा, औषधी सावळा समस्ता, भास्कर उदया नयता, मज तत्वता जाण्याचे.
काय नाही महाराज आता लवकर म्हणले उशीर करू नका, माझा वेळ या ठिकाणी खर्च करू नका, कारण मला औषधी घेऊन सूर्योदयाच्या अगोदर म्हणले लक्ष्मणापर्यंत पोहोचायचंय. आता मला या ठिकाणी निरोप द्या असं हनुमंत बोलतात.
तो दर्शने मुनिवरा, सुखानुकोटी मज कपिंद्रा,
करू पाशी
करू पाशी पाहुनेरा, निरोप सत्वरा मज द्यावा.
निरोप. पहा महाराज या ठिकाणी तव दर्शने मुनीश्वरा, काळनेमी महाराजाला म्हणाले मुनीश्वरा तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. आणि आता तुमचा पाहुणचार खरा कोणता आहे माहिती का? मला जर तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर जर निरोप दिला तर हाच तुमचा खरा पाहुणचार आहे हनुमंतराय बोलतात.
श्रोता सज्जन कांतर कोणी होईल का प्राप्त करी अमादिक ब्रह्म सुख देखतो पावे.
मला माहिती आहे म्हणले सज्जनाच्या घरचं पाणी जरी पिलं तर तो माणूस पुण्य.
सज्जना घरच्या अन्न घ्यावे बळीची मागून नाही तरी आपण जीवन तरी वागावे.
सज्जनाच्या घरचं माणसानं अन्न मागून घ्यायला पाहिजे, नाही मिळालं तर पाणी प्यायचं.
आले आवे ब्रह्मादिक सज्जनांना पावती देख हे घडले का प्रत्यक्ष गोकुळ सकळ काला करती.
अहो या सज्जनाच्या घरच्या अन्नासाठी म्हणले ब्रह्मादिक लोक म्हणले त्याला.
म्हणून घ्यावे फळमुळाची तरी मी आलो राम कार्याची न जाता स्वामी राम कार्याची श्रद्धा नवसान स्वामी कार्याचा पुढे कार्य धरपिता तो महापापी तत्वदाती पडता जाय आला की स्वामी कार्य नव्हता पण न करे फळमळ भोजन तुझी आदळला उदक पान करीन.
आणि पहा म्हणले आता तू एवढा जर माझा आतिथ्यपणा करायला, आता म्हणले मला तर जास्त वेळच नाही, माझ्या स्वामीच्या कार्याच्या अगोदर मी पाणी पिणं सुद्धा पाप आहे म्हणले, ते सुद्धा नरक भोगावं लागेल. पण आता तू एवढाच आग्रह करायला, आम्हाला महाराजांनी केला बघा, आपण आपल्या म्हणले एक घास तरी खा, आम्हाला आता 10 वाजता पुन्हा आम्ही तो साबुदाण्याचा वडा खाल्ला महाराजांनी. मी असं या ठिकाणी हनुमंतानं सांगितलं, एवढी विनंती करायला ना गोटभर पाणी तुझ्या इथलं पितो असं म्हटल्यानंतर त्या
ऐकून कपीच्या वचनाची राक्षस काला मनाच्या स्वायन म्हणती सर्व उदकाचे प्राचीन स्वामीचे मरणी पूर्ण बोले कपीचे वचन स्वामी कार्य नव्हता जना आपण पूर्ण या श्रमात समीप अत्यंत भैरव दिशेने पालन हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वदा नाही मानसी मानले त्याच्या निज मानसी कपिला तो साधू वचनी कल्प करे तो नरमानस हेतु मानस जराचे याती नाही स्वामी करे पूर्ण
वा.
मानव ऋषीच्या वचना मग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू आला.
आणि पहा अशा पद्धतीने त्या ठिकाणी हनुमंतानं त्या काळनेमीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला महाराज. पाणी प्यायचं म्हणल्यावर काळनेमीला आनंद झाला, कारण त्या सरोवराकडे पाठवायचं होतं. हनुमंतानं सांगितल्यानंतर त्या ठिकाणी काळनेमी खुश झाला. काय बोलतो?
उदक पान हनुमंत करावया उदक जगताचे पाय त्याचा पाणी तोरी धरला.
आणि पाणी प्यायला त्या सरोवरामध्ये हनुमंत,
ब्रह्मसापे सबळ हनुमान धरला दक्षिण बाहेर निद्रा पायी भय नाही कोणाचे.
त्या पाण्यातल्या मगरीनं म्हणले हनुमंताचा उजवा पाय धरला, पण त्या ठिकाणी हनुमंताला
श्रीरामाचा किंकर मूषक काळचक्र ग्रह किंकर काय त्या पुढे
अहो राम लागा पुढे म्हणले कशाची ग्रहण कशाची किंकर, काय करणार आहे हनुमंताला?
करुणी श्रीराम नामे फुफकार
वा.
पाया सुरता सत्वर कडे पडले उत्तर दिव्य शरीर लाभली.
उजव्या पायाला हनुमंताच्या त्या मगरीनं धरलं, झपाट्याला त्या ठिकाणी पाय असा झिंजाळला म्हणले झटका दिला, लगेच ती मगर म्हणले काठावर पडली. आणि काठावर पडल्यानंतर दिव्य स्वरूपात ती अप्सरा झाली. काय बोलते?
कपट करुणी करता श्रीराम बाय कडे शापन सत्संग दंड चिडवत झाला चापे नागरिक वावरांग तापांतर रत्काळ मुक्त दक्ष शापनारदा शिवन मृदृष्टी नदाय पारकराय सत्संगाच्या शापनाचा चौथर चाकराय शापता लागता हनुमंताची नकाग्रे आले सुख सुखागत संतोषी लागता कपीची नकाग्रे जाणे शापचंदन शरीराला लावणे आवे सुंदर जगना सत्व ओसळे आमचे दक्ष करणांतरे रावण बोलत सुंदर विजय निरंतरी राम प्रेमे
पाया सगळ्या ओव्यांचा एकच अर्थ आहे, माणसानं संतांच्या संगतीत गेल्यानंतर त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. हनुमंताच्या नखाचा स्पर्श झाला त्या मगरीला, अप्सरा झाली सुंदर, त्या ठिकाणी तिचं त्या उद्धार शापातून मुक्त झाली.
कर जोडोनी वंदन करुणी विनवी हनुमान मी विद्युत मालिनी अप्सरा स्वर्ग भूषण स्वर्गीचे
आणि पहा ती अप्सरा झाल्यानंतर अप्सरेनं हनुमंताला विनंती केली. महाराज म्हणले, मी विद्युत मालिनी नावाची स्वर्गातली अप्सरा आहे, सगळ्या स्वर्गाचं भूषण असणारी अप्सरा आहे, असं त्या ठिकाणी हनुमंत.
सूर्य प्रवेश वैमान करुणी विचरता गगन भास्कर स्वप्नी जान ऋषी आश्रमी मान पाडिले.
स्वर्गात म्हणले मी अप्सरा होते, पण माझ्या घमंडानं म्हणले त्या ठिकाणी मी काय काय केलं ते सांगतो.
ते मी सोगले मनुष्य क्रोधा सोडला संसाराने विचाराचे पात्रा पात्रा कावाचार वित्राची महाप्रदेश कोणी कोणी भूमी लाटून ऋषी आले आणि आश्रम बाबने ग्रहांशी जावशी देतो ग्राह्य मानव चापिले ते निकृत वाचे बावले त्याचे होणे चरणागत मी अप्रतिम माता भविष्य मी केले साधू जो करे क्षण मात्र करे उदतपणा किंवा करे हे तत्काळ नव्हती पुराणी ती कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आहे उपेक्षित आहे तुमचा तियाची खस्तारो खडी.
आणि पहा म्हणले मी स्वर्गातली अप्सरा होते, परंतु सूर्यासारख्या विमानाच्या तेजाने मी त्या ठिकाणी निघाले बाहेर. ते विमान म्हणले त्या सूर्याच्या तेजानं सूर्याला त्या ठिकाणी माझं त्या ठिकाणी देखवलं नाही. सूर्याला ते विमान पाडलं, ऋषीच्या आश्रमाजवळ पडलं, ऋषी मला शाप दिला एका क्षणामध्ये.
ऐसे निमित्ता ऋषी म्हणती होई प्रसन्न मदत दिले वरदान तुझे उत्तर हनुमंते.
आणि त्या ऋषीला मी शरण गेले भविष्यामध्ये.
तो रावण वनवासी हरिकी कपिता मायाचे स्पर्शवता सजनासी तेने उत्तरसी सतसंगे.
आणि त्या ऋषीनं म्हणले मला त्या ठिकाणी शाप दिला की तू संतांच्या संगतीत आल्यानंतर तुझा उद्धार.
सतसंग सर्व पाय संसार तरती दे तर शाप पापड्या काय मुक्त होई सतसंगे.
आणि संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पण ते असा त्या ठिकाणी
तव पासून मी तव शाविते होत मी तुझी वाटवा झाले म्हणून मग तुझ्या आणि जन्म मरणावस्था मध्ये नाही सर्वता म्हणून कडे काढा आलो नका शाप सर्वदा तुझ्या अनेक सुख पाय रूपाय सद्गुरु पाय ते लाभले सर्व झाले उत्तराय सद्गुरु स्थिती आहे सर्व ज्ञानोनी जातकाचे देखी पाय शिष्याने आधी गाजे विद्यार्थी समस्त विद्या पत्र स्वामी आणि भारत साहित्य दूर समज शिके आजावर भारत पत्र पाणी माऊली वाचून मुखपत्र करायचा तेही त्याची प्रेमी विसरून आपले खाली सगळा राजबाळाचा बाकारणे अकवंचक.
आणि तेव्हापासून मी हजारो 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 वर्ष या तलावामध्ये तुझी वाट पाहत होते. आज तुझ्या पायाचा स्पर्श झाला आणि माझा उद्धार झाला. अप्सरा बोलू लागली.
तुझी माझा विश्वरू तुझी माझा सद्गुरु मज दिला उद्धारू केला चारू तुवायके.
आणि पहा या ठिकाणी त्या अप्सरेनं त्या हनुमंताला सद्गुरू मानलेलं आहे की तुमच्यापासून माझा उद्धार झाला, तुम्ही माझे गुरु आहात. आणि हे ऐकल्यानंतर ज्या नाथबाबाचे जे गावला जे शिष्य आहेत त्या शिष्याला सुद्धा या ठिकाणी आपल्या सद्गुरूची आठवण आली, नाथबाबाविषयी काय.
संसारी सागरी बुडता सद्गुरु वाचनी तत्वता आन नाही सोडविता सत्यवार्ता हे माझी.
आणि या संसार सागरातून म्हणले मी बुडणारा गावबा होतो, परंतु या एकनाथ महाराजाच्या सद्गुरूच्या कृपेनं माझ्या हाती हे एवढं मोठं धन लागलेलं आहे. गावबा काका बोलू.
तू एकले मी एके उधरिले ब्रह्मांड आणिके तेथे मज सारिके रंके कोणले केले खाली.
आणि पहा म्हणले तू म्हणले कसा तरी एक आहे, सबका मालिक एक. तो म्हणजे अनेक ब्रह्मांडाचा उद्धार केलेला आहे, मी तर म्हणले एक रंक आहे, खूप मोठा खूप छोटा गरीब आहे, आणि या ठिकाणी माझा सुद्धा उद्धार केला गावबा काका.
भवसागरी तारक जगितो एक लायक तुझ वाचनी आणि न दिसे देता त्रिजगती.
आणि या त्रिभुवनात म्हणले तू फक्त तारणारा एकला एक आहे, आणि माझ्यासारख्या या रंकाला तारण्याचं काम तू केलं. गावबा काका नाथ बाबांना बोल.
एका जनार्दनाचे रंगे अंग पंगती मुखे कोणे एका एक सत्वर देखे आलिंगी. नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन नाम तारक त्रिजगती.
आणि एक रूप एकच तू सगळ्या जगाचा मालक एकटा तू आहेस असं गावबा काका बोल.
एका जनार्दना शरण करुणे अप्सरास्तवन सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान पोरिसावे.
आणि या ठिकाणी नाथ बाबा आपल्या गावबा काका आपल्या गुरुला सद्गुरुला शरण जातात आणि सांगतात या अध्यायामध्ये म्हणले या अप्सरेचं उद्धरण केलं आणि काळनेमीनं त्या ठिकाणी काळनेमीचं वर्णन आता पुढच्या अध्यायामध्ये खूप सुंदर.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दिनदेवा घनानाथा कथा घेती धावून उचलुनी.
आणि या ठिकाणी म्हणले जसं एखादा सज्जनाच्या घरचं अन्न खावं तसं या ठिकाणी नाथ बाबांनी जो घास हा रामायणाचा गोड घास माझ्या मुखात घातला असं गावा काका.
गोड लागे निज मानसी ते वंचून सगोत्राशी नेदोनी श्री पुत्राशी अनाथाशी अर्पित.
आणि पहा, नाथ बाबांनी हे रामायण घरच्या कोण्या नात्या गोत्यातल्या रामायण लिहायसाठी दिलं नाही, तर माझ्यासारख्या अनाथ गावबाला, नुसत्या पोळ्या खाण्यावर राहणारा गावबा, पण माझ्यासाठी हा गोड घास माझ्या मुखात घातला गावबा.
या परिणी अनंत भवदरिद्र होतो पीडित, एका जनार्दनी केला सना त्रिजगती.
आणि पहा म्हणले मी या जगात, या त्रिजगतात म्हणले एक अनाथ होतो, परंतु या त्रिजगतात मला सनाथ करण्याचं काम नाथ बाबा तुम्ही केलं. गावबा काका बोलू लागला.
झाले अप्सरा उद्धरणे, पुढे काळे चे मर्दन, एका जनार्दना शरण गोड निरोप उरले आसे.
आपल्या गुरुला जनार्दन स्वामीला शरण जाऊन ग्रंथ करते सांगतात की पुढच्या अध्यायामध्ये या काळनेमीचं मर्दन होणार आहे आणि अतिशय सुंदर अशी त्या ठिकाणी सुंदर कथा पुढचे वाचक सूचक या ठिकाणी सांगतील.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान कपिलवर्य महारुद्र हनुमान की श्री संत एकनाथ महाराज की जय.
की जय. जय.
पार्वती पते शिव हर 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 महादेव.